तिळगुळ पोळी बनवणार आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि कडेपर्यंत तिळगुळाचं सारण कसं जाणार ते त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स दिलेले आहेत. त्यामुळे इथे बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी कडेपर्यंत तिळगुळाचं सारण गेलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तिळगुळ पोळी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण तिळगुळाचं सारण बनवण्यासाठी तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ आहेत ना ते पॉलिश तीळ नाही आहेत, देशी तीळ आहेत. जर तुम्हाला असे देशी तीळ नाहीत भेटले तर पॉलिश तीळ वापरा, नाहीतर असे देशी तीळ जर भेटले तर देशी तीळ वापरा. आता हे एक वाटी तीळ मी कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहे. तर तीळ भाजताना अगदी कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. आणि तीळ भाजले म्हणजे असे तटतट उडायला लागले जातात. तटतट उडले की आपण समजायचं आहे की तीळ अगदी परफेक्ट असे भाजलेले आहेत. इथे बघू शकता तीळ चांगले भाजलेले आहेत. आता इथपर्यंतच हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, याच्यापेक्षा जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर सारण आहे ते कडवट लागू शकते. आता हे भाजलेले तीळ मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि हे तीळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. असे पसरवून ठेवायचे म्हणजे काय होतं, हे तीळ आहेत ना ते लवकर थंड होतात. आता हे तीळ आहेत ते थंड होत आहेत ना तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर कणिक मळण्यासाठी ना इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेत आहे. ज्या वाटीने मी तीळ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी बरोबर दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि आपल्याला आता ना तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालून कणिक मळायची आहे. जशी आपण चपातीला मळतो ना तशीच कणिक मळायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीने मी ते कणिक मळत आहे. कणिक ही आपल्याला अगदी सॉफ्ट अशी मळायची आहे, म्हणजे काय होतं तिळगुळाचं जे सारण आहे ना ते बाहेर येत नाही. जर तुम्ही जास्त पातळ कणिक मळा मळली ना तर ते सारण आहे ते लगेच बाहेर येतं. तर बघा अशा पद्धतीने मी ते कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आपल्याला थोडा वेळ रेस्ट होण्यासाठी ठेवायची आहे. तर त्याला मी थोडंसं अशा पद्धतीने तेल लावलेलं आहे. तेल लावूनही आपल्याला सर्व बाजूनी तेल या कणकेला लावून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये बघत असाल अशा पद्धतीने तेल व्यवस्थित सर्व कणकेला लावून घ्यायचं, म्हणजे याच्यावरती कोटिंग येत नाही.
आता ही कणिक आहे ना ती झाकून ठेवणार आहे आणि आपल्याला ही कणिक दहा ते पंधरा मिनिट भिजायला ठेवायची आहे. आता ही कणिक भिजत आहे ना तोपर्यंत आपण काय करायचं आहे, तिळगुळाचं सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ ही मी ज्या वाटीने तीळ घेतले होते ना त्याच वाटीने गूळ ही त्याच वाटीने मोजून घेणार आहे. तर बघा इथे मी गूळ घेतलेला आहे आणि शक्यतो काय करायचं, अशा पद्धतीचा गूळ घ्यायचा आहे, जास्त पिवळा गूळ असतो ना तो घ्यायचा नाही. आणि बघा त्याच वाटीने बरोबर एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. एवढ्या वेळामध्ये आपले हे जे तीळ आहेत ना तेही पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेले तीळ टाकून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीला आपल्याला फक्त तीळच बारीक करून घ्यायचे आहेत. तर ऑन ऑफ मोडवरती तीळ बारीक करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने मी तीळ बारीक केलेले आहेत. अगदी जास्त बारीक न करता असे थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. आता हे तीळ बारीक केल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे ना तोही टाकून घेते. आणि गूळ टाकला म्हणजे काय करायचं आहे, अशा पद्धतीने खालीवर थोडंसं करून घ्यायचं, म्हणजे गूळ अगदी खालीही तिळाच्या कुटामध्ये मिक्स होतो, नाहीतर काय होतं गूळ आहे तो तसाच वरती राहतो आणि तीळ तसेच खाली राहतात. त्यामुळे असं चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ना वेलची टाकायची आहे. तर इथे मी सात वेलची घेतलेली आहेत. आता ह्या वेलची आहेत ना त्या सोलून टाकत आहे. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर डायरेक्ट वेलची पावडर पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने बरोबर अर्धा चमचा वेलची पावडर टाकू शकता. मी जेवढं स-, इथे मी सारण बनवणार आहे ना तेवढ्यासाठी इथे मी सात वेलची घेतलेल्या आहेत आणि वेलचीचा छान असा या सारणामध्ये वास येतो. तर बघा अशा पद्धतीने मी वेलची सोलून टाकलेले आहे. त्याचबरोबर अगदी थोडंसं म्हणजे दोन चिमूट याच्यामध्ये ना मी जायफळ खिसून टाकणार आहे. कोणताही आपण गुळाचा शक्यतो पदार्थ बनवताना ना त्याच्यामध्ये जायफळ हे टाकतोच आणि जायफळानेही अगदी छान अशी या सारणाला टेस्ट येते. आता हे वेलचीही याच्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हेही एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला फिरवताना आपण हे ऑन ऑफ मोडवरतीच म्हणजेच पल्स मोडवरतीच बारीक करायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मी हे सारण बनवून घेतलेलं आहे. सारणाचा अजिबात लगदा झालेला नाही. तर तिळगुळाची पोळी जर आपल्याला तिळगुळाचं सारण आहे ते कडेपर्यंत जायचं असेल तर अशा पद्धतीचंच सारण बनवायचं आहे. त्या सारणाचा लगदा व्हायला नको आहे. असं मोकळं सुटसुटीत सारण असलं ना, ज्यावेळेस आपण पोळी लाटतो ना त्यावेळेस ते सारण आहे ते पोळीच्या कडेपर्यंत व्यवस्थित जातं. आणि आपलं जे तिळगुळ पोळी भाजतो ना त्यावेळेस गूळ ही जास्त मेल्ट होत नाही आणि तिळगुळ पोळी ही चिवट होत नाही. तर बघा, हे आपलं तिळगुळ पोळीसाठीचं सारण तयार झालेलं आहे. आता सारण तयार करत होतो ना, एवढ्या वेळामध्ये आपली कणिक ही चांगली भिजलेली आहे. आता ही कणिक उघडून पाहते तर बघा, अगदी छान अशी आपली कणिक भिजलेली आहे. आता मी हलक्या हाताने अशी मळून घेते, म्हणजे अगदी एकसारखी तयार होईल. आणि बघू शकता, अगदी मऊ अशी ही कणिक दिसत आहे. आता आपण ना तिळगुळ पोळी बनवायला घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला तिळगुळ पोळी जेवढ्या आकारामध्ये बनवायची आहे ना तेवढे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तरी मी इथे मध्यम आकाराची तिळगुळ पोळी बनवणार आहे. त्यासाठी ना अशा पद्धतीने गोळा बनवून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण सारण घातलं ना याच्यापेक्षा डबल गोळा तयार होतो. तुम्हाला जशा पद्धतीने जेवढ्या आकारामध्ये तिळगुळ पोळी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही याचा उंडा बनवून घेऊ शकता. इथे मी सर्व उंडे बनवून घेतलेले आहेत. आता तिळगुळ पोळी लाटताना थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. आपण नेहमी पुरणपोळीसाठी जशी वाटी बनवून घेतो ना त्याच पद्धतीने याही तिळगुळ पोळीसाठी वाटी बनवून घ्यायची आहे. कडेने हलकंसं पातळच ठेवायचं आणि मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं. आता तयार केलेलं हे तिळगुळ पोळीसाठीचं सारण आहे ना त्याच्यामध्ये भरपूर असं टाकायचं आहे. तर इथे ना मी बरोबर तीन चमचे तिळगुळाचं सारण घातलेलं आहे. आणि मी इथे ना जास्त साहित्य वापरलेलं नाही सारण बनवण्यासाठी, फक्त तीळ आणि गुळापासूनच बनवलेलं आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आपण कडेने सरकवून असा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि हे जे जास्तीचं आहे ते तुम्ही काढूनही टाकू शकता किंवा मग अशा पद्धतीने आत दुमडून टाकायचं. आणि हलक्या हाताने असा हा गोळा थोडा चपटा केला ना ते सारण आहे ते कडेपर्यंत जातं. अशाच पद्धतीने सर्व उंडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे उंडे आहेत ना लाटून घेऊया, म्हणजे तिळगुळ पोळी बनवून घेऊया. हे शिल्लक राहिलेलं साहित्य आपण एक महिन्यापर्यंत फ्रीजच्या बाहेरही स्टोअर करू शकता आणि जेव्हा हवे असेल त्यावेळेस आपण तिळगुळ पोळी बनवू शकता. आता मी तिळगुळ पोळी लाटते.
तिळगुळचे सारण आहे ते कडेपर्यंत जाण्यासाठी इथे तिळगुळ पोळी लाटण्यासाठी कशी लाटावी हेही खूप महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा उंडा अशा पद्धतीने हाताने करून घ्यायचा आहे, म्हणजे आतलं जे सारण आहे ना ते हातानेच आपण असं सर्व बाजूनी सारून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने सुरुवातीला दोन्ही साईडनी लाटून घ्यायचं आहे. आणि गरज वाटल्यास आपण असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे सारण आहे ते बाहेर येत नाही. दोन्ही साईडनी पीठ लावून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता अगदी हलक्या हाताने आपण असं लाटायचं आहे. आणि पोळीच्या ज्या कडा आहेत ना त्या अशा पातळ ठेवायच्या, जास्त अशा जाडसर ठेवायच्या नाहीत. आणि आपण जशी चपातीचं लाटतो ना त्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी या पोळीची ठेवायची आहे. जर तुम्ही ही पोळी जास्त पातळ लाटली ना तर ते सारण बाहेर येऊ शकतो, त्याच्यामुळे आपण मध्यम कन्सिस्टन्सीची ही तिळगुळ पोळी लाटायची आहे. आणि ते बघू शकता आपल्याला वरूनच हे सारण आहे ना ते अगदी कडेपर्यंत गेलेलं दिसत असेल. आता ही तिळगुळ पोळी आहे ना आपण भाजून घेऊया. तर तिळगुळ पोळी भाजण्यासाठी ना इथे मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे आणि गॅस चालू करायच्या अगोदरच मी याला तेल लावून घेत आहे आणि तेल लावल्यानंतरच मी गॅस चालू करणार आहे. तर बघा गॅस चालू करून असा मी ते तवा आहे तो गरम केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही लाटलेली तिळगुळ पोळी टाकलेली आहे. तिळगुळ पोळी टाकली ना एक पंधरा ते वीस सेकंदानंतर तिळगुळ पोळी उलटून त्याला दोन्ही साईडनी तेल किंवा तूप तुम्हाला जे हवं असेल त्या पद्धतीने लावू शकता. आणि बघा अशा पद्धतीने अगदी छान अशी दोन्ही साईडनी आपल्याला ही तिळगुळ पोळी भाजून घ्यायची आहे. जास्त वेळ एका साईडनी ठेवायची नाही, नाहीतर गूळ मेल्ट होतो आणि तो काय होतो तव्याला चिकटायला लागतो. तर बघा अशा पद्धतीने ही तिळगुळ पोळी छान अशी आपली तयार झालेली आहे. आणि व्हिडिओमध्ये बघत असता तिळगुळ पोळी ही आपली चांगली फुगलेली आहे. दोन्ही साईडनी अगदी छान कडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी सर्व तिळगुळ पोळ्या लाटून व्यवस्थित अशा भाजून घेणार आहे. आता ही तिळगुळ पोळी काढून मी एका सुती कापड असतं ना त्याच्यावरती ठेवायची, म्हणजे अजिबात अशी चिवट होत नाही. इथे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही गरम गरम ज्यावेळेस तिळगुळ पोळी असते ना त्यावेळेस अशी पसरूनच ठेवायची आहे. आणि ही तिळगुळ पोळी थंड झाल्यानंतर आपण ड-, डब्यामध्ये वगैरे ठेवू शकतो. तर बघा किती मऊ अशी आपली ही तिळगुळ पोळी बनलेली आहे. तुम्हाला ही तिळगुळ पोळीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.